Ganpati. Hello WhatsApp guys, नवीन एक ब्लॉगमध्ये welcome. तर आपण ब्लॉग सुरुवात करतो ते Ganpati च्या स्मरणाने. गणपती बाप्पा मोरया. तर आपला गणपती बाप्पा आज घरात आहे. आज त्याचा लास्ट दिवस, म्हणजे गणपती बाप्पा आदल्या दिवशी, उद्या बाप्पा जाणार. तर आज बोललो ब्लॉग करूया, सगळे येणार आहेत family मेंबर. तर आता बाप्पाचं पण स्मरण करतो, तर आपण बाप्पाला पण दाखवूया. ते बाप्पा आहेत आपले. या प्रकारे हा डेकोरेशन आपला बाप्पाचा तर झालेला आहे आपला. आता आज बाप्पाचा लास्ट दिवस, आज खूप मजा करूया. आणि थोडं हे पण वाटते की बाप्पा जातो, इतके दिवस बाप्पा राहिला आपल्यासोबत आणि आता जाईल उद्या. तर चला आता पुरणपोळ्या चालल्यात, त्या पुरणपोळ्या आपण बघूया आता. तर आज पुरणपोळ्या आणि उद्या बाप्पाचे आवडते मोदक, उकडीचे मोदक. तर आता आपण इथं चालू आहे पुरणपोळ्या, तर झालेले आहेत. हा स्टॉक आपला पुरणपोळ्यांचा. आणि इथं चालू आहेत पुरणपोळ्या, मम्मी बनवते आणि इथं आत्या लाटते पुरणपोळ्या. आता आपली आत्या आली आहे, आता अजून एक आत्या येते, मोठी आत्या. तिला टाईम आहे अजून, अजून आलेत माणगावला फुल ट्रॅफिक असल्यामुळे. आणि इथं ओलू स्वीटी बसलेली आहे. ओलू स्वीटी हाय कर स्वीटी. हे दोघं बसले दरवाजाजवळ. बाप्पाचा नैवेद्य झालेला आहे रेडी. पुरणपोळी, भात, वाटाण्याची भाजी, ही पालेभाजी आणि हे आहे कोबीची भाजी. तर आता बाप्पाला दाखवूया नैवेद्य आपण. बाप्पाला पण नैवेद्य आहे आपला हा आजच्या दिवसाचा पोहण्याचा नैवेद्य. तर आता आपण धूप दाखवणं बाप्पाला, बाप्पाची धूप दाखवणं.
नाही बसला बाई खेळत. हाय.
दात दिसले.
दिसू दे, दात कशाला असतात?
अरे फोटो नाही काढत आहे तो.
व्हिडिओ करते मी, हसू नको काय.
हा घे, हा घे.
ही माझी 2 नंबर आत्या, ही माझी 3 नंबर आत्या.
हा
हे बघ.
हा
गोळा कर. अरे मोदक नको देऊ, मी आता गोळा करणार होते.
ये एकदम परफेक्ट. आणि ऑर्डरही पाहिजे असतील, जर ऑर्डर द्यायची असेल तर आमची ही आत्या, दीदी आत्या, मुंबईला कॉल करा.
मुंबईला कॉल करा.
मुंबईला फास्ट.
हा.
हा घाल घाल घाल, चल घाल, बघूया.
आमची सुटी आज घरीच राहणार, घरी कोण नाही म्हणून सुटी आज. वरण झालेलं आहे, मोदकाची तयारी चालू आहे.
सून घेणार आहे मोदक वळायला. फक्त मोदक बारकुशे बनवू नको, मोठे बनव जरा, त्यामुळे खायला चव जरा चांगली येईल.
काकांना पाणी दे गरम.
कोणाला पाणी दे.
काकांना.
आता आम्ही आमचे मोठे
मंत्र विघ्नराजं सकल सुखकरं श्री गणेशं नमामि इति ध्यान. ज्येष्ठाय नमः, श्रेष्ठाय नमः, प्रेष्ठाय नमः, राजाय नमः, गणराजाय नमः, गणरूपे नमः, गणअंगाय नमः, गणदैवताय नमः, गणबंधवे नमः, गणसूर्य नमः, गण.
इथे चालू आहे सत्सनाम गौरवचा. ह्यावेळी आली नाही आमची बाय. ए बाय बाय, हाय कर बाय. अरे हाय कर. हा ही बाय
आणि माझी लाडकी मावशी.
आत्या. हा जेवण कसं वाटलं?
कसं वाटली? शांतता बोलतो.
शांतता पाहिजे.
शांती हवे, शांती.
प्रसाद चालू झालेला आपला.
जाहले भज
थांबा, मी बोललो. Ganpati बाप्पा
या कोकणात गणेश चतुर्थी, कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण या कोकणात.
Ganpati बाप्पा मंगल मूर्ती.
नमितो तव चरणा आम्ही. चुकले आमुचे काही.
हा मोरया. पुढच्या वर्षी लवकर होत आहे का? फायनली Ganpati बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे. झालं आणि आम्ही टाकली आणि दुसरी पण आलेली आहे.